विनायक दामोदर सावरकर यांचा 59वा आत्मसमर्पण दिन नुकताच डोंबिवलीमध्ये संपन्न झाला. या निमित्तानं सावरकर दर्शन प्रतिष्ठानच्या वतीनं भाजपाचे कार्यकारी अध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीमध्ये माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या मूळ हिंदी कवितेच्या मराठी अनुवादित गीतांचा प्रकाशन सोहळा पार पडला. वीर सावरकर यांच्या आत्मसमर्पण दिनाचं औचित्य साधून डोंबिवली येथील ब्लॉसम शाळेच्या सभागृहामध्ये सावरकर दर्शन प्रतिष्ठानच्या वतीनं हिंदू सामर्थ्य गीत या स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या मूळ हिंदी कवितेच्या मराठी अनुवादित गीतांचा प्रकाशन सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रम प्रसंगी सावरकर दर्शन प्रतिष्ठानचे अध्यक्ष भिकूजी इदाते, महाराष्ट्र राज्य खादी आणि ग्रामोद्योग मंडळाचे सभापती रवींद्र माधव साठे, संगीतकार श्रीधर फडके यांच्यासह अनेक सावरकर प्रेमी उपस्थित होते. स्वातंत्र्यवीर सावरकर यांचे कार्य, त्यांचे साहित्य हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादेमध्ये न राहता अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवण्याची गरज आहे आणि यासाठी विविध कार्यक्रम आयोजित केले पाहिजेत असं बाबूजी अर्थात सुधीर फडके यांनी ठरवलंय. त्यांनी सावरकरांचे विचार, त्यांचे कार्य जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी या उपक्रमाची सुरुवात डोंबिवलीतील सवा जोशी हायस्कूल शाळेच्या प्रांगणातून केली आहे. त्या गोष्टीची आठवण म्हणून आताही माजी पंतप्रधान भारतरत्न स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी यांच्या मूळ हिंदी कवितेच्या मराठी अनुवादित गीताचा प्रकाशन सोहळा कार्यक्रम हा सवा जोशी हायस्कूलच्या ब्लॉसम शाळेच्या ऑडिटोरियममध्ये आयोजित करण्यात आला आहे.